नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यातील वर्तकनगर परिसरात नाल्यालगत मोठ्या प्रमाणात अनधिकृतपणे बांधकाम केलं असून पालिकेकडे तक्रार करून कारवाई न केल्याने काँग्रेस ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी थेट बांधकामस्थळी जाऊन या बांधकामाचा पर्दाफाश करीत यावर कारवाई न केल्यास पुढील आठवड्यात उपोषण करण्याचा इशारा दिलाय. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात विविध सुविधा नागरिकांपर्यंत पोहोचत नाही. मोठ्या प्रमाणात शहरात बांधकाम सुरू आहे, मात्र वाहतूक कोंडी आणि पाणी प्रश्न हा कायम आहे. अशातच वर्तकनगर परिसरात नाल्यालगत अनधिकृतपणे इमारतीचं बांधकाम करण्यात येत आहे. याबाबत काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी पालिका प्रशासनाकडे पत्रव्यवहार करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. मात्र कारवाई न केल्यानं आज थेट त्यांनी साईटवरती जाऊन या संपूर्ण अनधिकृत बांधकामांचा पर्दाफाश केलाय. अगदी नाल्याला लागूनच या इमारतीचं बांधकाम सुरू आहे. काही प्रकरणाची परवानगी दोस्ताना या ठिकाणी हे बांधकाम केलं जात असल्याचं या ठिकाणी विक्रांत चव्हाण यांनी उघड केलंय. अत्यंत छुप्या पद्धतीनं हे अनधिकृत बांधकाम येथे करण्यात आलंय. काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी सदर साईटवरती जाऊन हिरवे कापड फाडून करण्यात आलेलं अनधिकृत बांधकाम उघड केलंय. या संदर्भात विक्रांत चव्हाण यांनी अधिक माहिती दिली, पाहूया.
हे वळवलं आहे. अनेक ठिकाणी अशी अनेक
लोकमान्य नगराचा परिसर आहे. जगदाळे साहेबांचं या ठिकाणी कन्स्ट्रक्शन चालू आहे. त्यांच्या ऑफिस समोर बरोबर नाल्यावरती सावरकर नगरचा हा जो नाला आहे ह्याच्यावरती ही इमारत चालू आहे. नाल्यालगत ही अनधिकृत इमारत जवळजवळ 5 माळे झाले. गेल्या मार्च महिन्यापासून आयुक्तांना सांगतोय मी, फोटो पाठवतोय, ट्विट करतोय, तुम्हाला सगळे ट्विट दाखवतो मी. आयुक्त रोज फोटो खाली पाठवतात, खालची लोक लगेच त्या लोकांना माझ्या घरी पाठवतात, माझ्या ऑफिसला पाठवतात. तर ही बेकदर ह्याच्याप्रमाणे ही इमारत चालू आहे. कोणते प्लॅन नाहीत. ही माफिया डॉन लोकांचं हे चालू आहे, दादागिरी करतायत. ही इमारत तातडीने तुटली पाहिजे. अशी बऱ्याच इमारती या ठाण्यामध्ये आहेत. प्रत्येक इमारतीवर आम्ही काँग्रेसवाले जाणार आहोत आणि दारूच्या धंद्यांवर, मटक्याच्या धंद्यांवर, हुक्का पार्लरवर, जेवढे इलिगल बांधकाम आहेत, इलिगल बांधकामांमध्ये लेडीज बार आहेत, त्या सगळ्यांवर आम्ही जाणार आहोत. उद्या आम्ही येऊरला जाणार आहोत.
दादा, स्थानिक मंत्र्यांचा किंवा लोकप्रतिनिधींचा पाठिंबा?
अहो, पाठिंबा असल्याशिवाय का? ओवळ्या माजिवड्याचे मतदार आमदार कोण आहेत, इथले नगरसेवक कोण आहेत? माझ्या वॉर्डात का नाही इलिगल बिल्डिंग होत? मी आयुक्तांना तेच सांगितलं, मी इलिगॅलिटीच्या विरोधात येतो, इलिगॅलिटीच्या बाजूने येत नाही. अनधिकृत बांधकामांवर कारवाई करा, कारण का त्याचा बोजा पूर्णपणे टॅक्स पेयर्सवर पडतो. यांना ज्या नागरी सुविधा, बघा मीटर घेतलंय, उद्या यांना पाणी देणार, म्हणजे हा जो नागरी सुविधा पुरवण्यासाठी बोजा महापालिका आधीच महापालिका आर्थिक डबखाईला आहे आणि हा सगळा बोजा या अनधिकृत बांधकामांचा हा संपूर्णपणे टॅक्स पेयर, जेन्युइन टॅक्स पेयरवर पडतो आणि मग ही महापालिका डबकाईला, पगाराला पैसे नाहीत, घनकचऱ्याची व्यवस्थेचा प्रश्न आहे, व्यवस्थापनाचा, वाहतुकीचा प्रश्न आहे. इथे नाल्यांसाठी INDP साठी केंद्र सरकारने निधी दिलेला असताना नालेच बुजवण्यात आलेत. बघा तुम्ही, नाल्यांवरती या इमारती झालेल्या आहेत.
कारवाई न झाल्यास अशा प्रकारे पाऊल.
आयुक्तांच्या दालनात आमरण उपोषण. आपलं एकच अस्त्र आहे लोकशाहीने महात्मा गांधींनी शिकवलेलं.
एकीकडे बघितलं तर लोकप्रतिनिधींच्या तक्रारीचं निवारण होत नाही, मग सामान्य नागरिकांकडे कसं प्रशासन?
गुंडाराज चालू आहे, दादागिरी चालू आहे, माफिया राज. देवेंद्र फडणवीस म्हणतात ना, आता त्यांच्याच काळात सगळं चालू आहे ना. तो काल बघितलं ना, मटणच्या पार्ट्या करत होता तो, कोण तो पुण्याचा गजा मारणे. दादागिरी चालू आहे. मनसुख हिरेनला मारला, काल त्याला अक्षय शिंदेला मारला. दादागिरी चालू आहे ना. आमकरेसो कायदा चालू आहे यांचा सगळ्यांचा. हे उद्या मलाही मारायला कमी नाही करणार, पण मी काय घाबरत नाही कोणाला. ऐकलं का? कुठले डॉन आपल्या नादाला लागू शकत नाही, कारण का आपण सच्चाईच्या मार्गाने चालतो आणि लागले नादाला तर त्यांच्याच भाषेत उत्तर द्यायची हिंमत माझ्यामध्ये आणि माझ्या मित्रांमध्ये आहे.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
नवनिर्वाचित भाजपा ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले यांनी औपचारिकरित्या अध्यक्षपदाचा भार स्वीकारला. ठाण्यात पार पडलेल्या या कार्यक्रमात भाजपाचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी भाजप संघटक प्रमुख व निरीक्षक सुनील कर्जतकर, प्रदेश महासचिव माधवी नाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी शहराध्यक्ष संजय वाघुले, महिला मोर्चा अध्यक्षा स्नेहा पाटील, युवा मोर्चाचे अध्यक्ष सूरज पाटील तसेच ज्येष्ठ नेते सीताराम राणे व भाजपाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी संदीप लेले यांना शुभेच्छा दिल्या. तर आमदार संजय केळकर व आमदार निरंजन डावखरे यांनी ठाणे महापालिकेवर भाजपाची सत्ता येईल, भाजपाचा महापौर बसेल अशी आशा व्यक्त केली आहे. तर भाजपाचे ठाणे, ठाण्याची भाजपा अशी जोरदार घोषणाबाजीही यावेळी करण्यात आली आहे. संदीप लेले यांच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात पक्ष अधिक बळकट करण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय. भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं असून नव्या नेतृत्वाकडून ठाण्यात भाजपाची ताकद अधिक वाढेल अशीही आशा त्यांनी व्यक्त केली आहे. एका बाजूला दोन्ही आमदारांनी ठाणे महानगरपालिकेवर भाजपाची सत्ता येईल अशी आशा व्यक्त केली, मात्र नवनिर्वाचित ठाणे जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांना प्रश्न विचारला असता संदीप लेले यांनी मात्र या प्रश्नाला बगल दिले. तसेच महायुतीचे खासदार नरेश म्हस्के यांचं कौतुक केलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे.
आपली संघटन शक्ती, आपलं समूह असं नेतृत्व, सामूहिक नेतृत्वावर आपला विश्वास आहे आणि त्यामुळे मी अधिक पुढे तर खूप बोलायचंच आहे, कारण आता 4 महिन्याने आपल्याला निवडणूक आहेत, पण निश्चितपणे सर्वांना बरोबर घेऊन जे जे म्हणून कर्तृत्व ज्याच्या ज्याच्यामध्ये आहे त्याला आपण या पार्टीच्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्यांमध्ये सामावून घेऊन सर्व विभागाला, सर्व समाजाला, सर्व समावेशक अशा प्रकारचे एक संघटन जे आता आपण 100% करण्याचे भूमिका घेऊन या शहरामध्ये केलेलं आहे. प्रत्येक बूथवर 1 बूथ आणि 10 कार्यकर्ते ही भूमिका घेऊन जे आपण काम केलेलं आहे त्याच्यामुळेच आपण या सगळ्या निवडणुकांमध्ये आधीच्या यश मिळवलेलं आहे. आपण एका प्रकारे हॅट्रिक मारलेली आहे. मग पदवीधर निवडणूक असो, विधानसभा असो, लोकसभा असो, आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये ही एकजुटीची आणि एकात्मतेची ताकद या शहरामध्ये आपण दाखवू. भाजपची ठाणे ठाणे ही घोषणा आपल्याला दुमदुमली पाहिजे आणि या महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर त्या ठिकाणी बसला पाहिजे. या दिशेने आपण संदीप लेलेंच्या अध्यक्षाच्या नेतृत्वाखाली पुढच्या काळामध्ये आपण जोरदारपणे काम करू.
भारतीय जनता पार्टीचा महापौर हा निश्चितच आम्ही बसवणार ही आजच्या या पदग्रहण सोहळ्याच्या माध्यमाने एक संकल्प आपण घेऊन निघूया अशी आपल्या सर्वांनाच आजच्या या पदग्रहण सोहळ्याची शुभेच्छा देतो आणि थांबतो. आणि लेले साहेब, आपल्या नेतृत्वामध्ये मागची महानगरपालिकेमध्ये जशी नगरसेवकांची संख्या वाढली ती तिपटीने वाढू दे अशी शुभेच्छा देतो आणि सांगतो.
त्याने पक्षाची रुटीन प्रक्रिया आहे, त्यामध्ये महाराष्ट्रातले सर्व अध्यक्ष बऱ्याचशा ठिकाणी बदलले गेले. मला देखील ठाण्यामध्ये आता काम करण्याची संधी दिलेली आहे पार्टीने. यापूर्वी मी अध्यक्ष होतो. मला संघटनात्मक कामात विशेष रुची आहे याची पक्षाला जाणीव होती. त्यामुळे पक्षाला येणाऱ्या महापालिकेच्या पार्श्वभूमीवर रवींद्र चव्हाण साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, यांना असं वाटलं असेल की संघटनात्मक कामासाठी संदीप जास्त योग्य आहे, म्हणून त्यांनी मला जबाबदारी दिलेली आहे.
तर महापालिकेची निवडणूक आहे, त्याची मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे.
तर महापालिका लागतील अशी अपेक्षा आहे. कोर्टाने आदेश दिलेले आहेत की महानगरपालिकेच्या निवडणुका घ्या. तर भारतीय जनता पार्टी नक्कीच महानगरपालिकेत, मी 2010ला अध्यक्ष होतो तेव्हा 5चे 8 झाले. 2017ला मी पुन्हा सुदैवाने अध्यक्ष झालो. फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा 8चे 23 झाले. आता पुन्हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत आणि मी पुन्हा सुदैवाने अध्यक्ष झालोय. त्यामुळे आता 2300 किती व्हायचं ते नागरिकांनी ठरवलेलं आहे, ते नागरिक करणार आहेत.
भाजप वाढण्यासाठी काय कसं प्रयत्न करणार भाजप वाढवण्यासाठी?
मी काय म्हटलं, भाजप वाढवण्याचा प्रयत्न करणे आमचं काम आहे, परंतु नागरिक मतं देणार आहेत तेव्हा नागरिकांनी ठरवल्यावर मी दावा करत नाही. पण भाजपचा कार्यकर्ता, जसं मस्के साहेब हे शिवसेनेचे कार्यकर्ते होते लहानपणापासून, विद्यार्थी सेना, जिल्हा प्रमुख, मग महापौर झाले, खासदार झाले, तसं भाजपचा पण एखादा कार्यकर्ता महापौर, आमदार, खासदार व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे.
स्वबळावर लढण्याचा अनेक वेळा अनेक या तुमच्या निवडणुकीच्या याच्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी स्वबळावर निवडणुका लढवण्याचा दावा केलाय, कसं बघताय?
काय आहे, खूप कार्यकर्ते बीजेपीत आले. पहिल्यांदी मोजके लोक होते, आता अख्ख्या ठाणे शहरामध्ये जवळजवळ 1400 बूथ आहेत. तर 1400 पैकी 1200 बूथवर आमचे कार्यकर्ते आहेत. सर्व पॅनलमध्ये आमचे कार्यकर्ते आहेत. आता 23 नगरसेवक सिटिंग आहेत. उरलेल्या जागी देखील बऱ्याचशा कार्यकर्त्यांना लढायची इच्छा आहे आणि त्यामुळे स्वाभाविकच जास्तीत जास्त लोकांना लढायला.
युद्धजन्य परिस्थितीत भारतीय जवानांना रक्ताचा तुटवडा भासू नये या पार्श्वभूमीवर ठाणे माहेश्वरी मंडळाच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. गुरुवारी ठाणे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक 1 परिसरात हे भव्य रक्तदान शिबिर पार पडलंय. आमदार संजय केळकर आणि महेश तापडिया यांच्या शुभ हस्ते फीत कापून या शिबिराला सुरुवात झाली आहे. सामाजिक कार्यात ठाणे माहेश्वरी मंडळ नेहमीच अग्रेसर असते. कोरोनाच्या काळात विविध उपक्रम राबवून ठाणे माहेश्वरी मंडळानं वेगळी ओळख निर्माण केली होती. समाजसेवेबरोबर राष्ट्रीय सेवेचाही वसा ठाणे माहेश्वरी मंडळानं हाती घेतला असून भारतीय सैनिकांना रक्ताचा तुटवडा भासू नये याच पार्श्वभूमीवर भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी राज्याध्यक्ष मधुसूदन गांधी, दिनेश सोमानी यांनी विशेष उपस्थिती दर्शवत ठाणे माहेश्वरी मंडळाचं विशेष कौतुक केलंय. या शिबिराला खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, माजी नगरसेवक भरत चव्हाण, राजस्थान प्रगती मंडळाचे सचिव वीरेंद्र रुंगटा, संजय चुडीवाल, अग्रवाल समाजाचे वरिष्ठ प्रदीप गोयंका तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांनी ठाणे माहेश्वरी मंडळाचे विशेष कौतुक केले. ठाणे माहेश्वरी मंडळाचे विभागीय अध्यक्ष CA Kamlesh Sabu, सचिव CA Vinod Jakhotia आणि राजू तापडिया यांच्या मार्गदर्शनाखाली हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. तसेच या शिबिराला सर्व महिला समिती, युवा समिती व युवती समिती यांचे विशेष सहकार्य लाभलंय. माहेश्वरी समाजाचे पर्यवेक्षक सुधीर रोहंडिया तसेच शेकडो समाज सदस्यांनी उपस्थित राहून रक्तदान केलंय आणि समाजसेवेचेच नाही तर देशसेवेची प्रेरणादायी उदाहरण समाजासमोर ठेवलंय.
थाना माहेश्वरी मंडल द्वारा हमारे जवानों की स्मृति में, हमारे जवानों की मदद के लिए आज यहाँ रक्तदान शिविर का आयोजन किया गया है. ये बहुत ही पुनीत कार्य है. थाना माहेश्वरी मंडल हमेशा आपदा की जब भी कार्य वैसे होते हैं, जब भी आपदा आती है, उस समय अग्रणी रहता है अपने कार्यों में. कोविड के समय थाना माहेश्वरी मंडल ने जो भी मदद कार्य किया है, वो आज तक भुलाया नहीं जा सकता. हमारे सम्माननीय राज्यपाल द्वारा इनको पुरस्कार के द्वारा पुरस्कृत भी किया गया है इनके ऐसे ही कार्यों के लिए और आज वही कार्य अपने जवानों के स्मृति में, अपने जवानों के लिए पुनीत कार्य लेकर थाना माहेश्वरी मंडल आगे आया है और आज इन्हें बहुत अच्छा रिस्पांस यहाँ मिला है. मैं थाना माहेश्वरी मंडल का महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभा की ओर से बहुत बहुत अभिनंदन करता हूँ.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.